शिंदे साहेबांनी शिवसेनेतनं बाहेर आले, shivsena क्लीन, त्याच्याबद्दल लोकांचा रागच नाही आहे की हे बाळासाहेबांचं चिन्ह आहे, ही बाळासाहेबांची shivsena आहे, ती ज्या पद्धतीने काढून घेतल्या गेली आणि त्याच्यानंतर मग shivsena भवनवर पण आम्ही दावा सांगणार अशा काही बातम्या आल्या. ज्या बाळासाहेबांच्या गोष्टी आहेत ना त्या बाळासाहेबांच्याच गोष्टी आहेत, त्याच्यावर दावा नाही सांगायचा. हे लोकांना मला असं वाटतं थोडंसं खटकलं आणि म्हणून ती सहानुभूती मिळाली. बाकी यांनी खूप चांगलं काम केलं, कोविडमध्ये काही नंबर 1 मुख्यमंत्री झाले वगैरे, हे सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. त्या वर्ल्ड कोणी जो सर्वे केलेला त्यावेळेला मुख्यमंत्रीपदाचा, तो एकदाच झाला का? त्याच्या आधी पण नाही झाला आणि नंतर पण नाही सर्वे झाला. कोणी केलेला सर्वे? आणि ट्रोलिंग नाही, काहीतरी पानसट जोक म्हणतात तो झाला. मग कुठला तरी मतदारसंघ, वरळी काय, शिवडी काय किंवा काय काय, त्यावेळेला वरळी सेफ वाटला म्हणून मग वरळीमधनं लढले. पण ज्या मतदारसंघातल्या लोकांनी मला निवडून दिले त्याचंही त्या मतदारसंघातही काम करायचं असतं, हे कदाचित ते विसरले असतील गेल्या 5 वर्षात. कारण त्यांना मिनिस्टर व्हायचं होतं, पर्यावरण आणि मग डावोस आणि तिकडे जाऊन असे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असल्यामुळे त्यांना आमदार व्हायचं होतं. त्यांचा उद्देश वरळीतल्या जनतेचं काही भलं करावं असा होता असं मला वाटत नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो. वरळीबद्दल गेल्या 5 वर्षात विधानसभेमध्ये त्यांनी विचारलेले प्रश्न सांगा मला. आत्ता मला असं वाटतं तो सर्वे आलाय, त्याच्यामध्ये ह्यांचा नंबर किती आहे? 36मध्ये 38व्या नंबरवर आहे. म्हणजे अक्षरशः मला वाईट वाटतं. मी तो व्हिडिओ पण दाखवेन तुम्हाला, वैयक्तिकरित्या दाखवेन, कारण तो सोशल मीडियावर टाकण्यासारखा पण नाही आहे. सिद्धार्थनगर, गौतमनगर, जिजामाता नगर असे खूप झोपडपट्ट्या आहेत. आणि प्रभाकरजी, तुम्ही जर तिकडे जाल, म्हणजे दुर्दैवाने एखादं दुःखद घटना झाली, एखाद्याचा मृत्यू झाला, तर प्रेत त्या घरातनं बाहेर आणण्यासाठी ते प्रेत उभं करावं लागतं. उभं करून पण ते आणता येत नाही, उभं ते असं आडवं करून आणावं लागतं. म्हणजे काय त्या लोकांची अवस्था असेल विचार करण्यात, ते पण बांधून आणावं लागतं. इतकी वाईट अवस्था. तुम्ही काय डेव्हलपमेंट केली तिथे? आमदार अदृश्य आमदारच झालेला, अदृश्य आदित्यच म्हणतात वरळीत, त्यांना नावच पडलं अदृश्य आदित्य, AA. आता आम्ही SRAचे ज्या लोकांना भेटतो, आम्ही जाऊन तिथे भेटतो, ते तिथे नाही जाऊ शकत. मग तुम्ही मातोश्रीवर यायचं, मी तुमच्या इथे येणार नाही. गेलेत का आदित्य इतक्या 5 वर्षात एखाद्या झोपडपट्टीत जाऊन मिटिंग घेतली आहे का त्यांनी? आज जो प्रतिसाद महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळतोय तो याच कारणासाठी मिळतो की काहीतरी आम्हाला बदल दिसेल, आम्हाला बदल घडवायचा, ही भावना वरळीकरांच्या मनात आहे. या एका प्रचारावर की मोदी हटाव या प्रचारावर जे वोटिंग झालं त्याचा परिणाम झाला आणि ते इलेक्शनचे रिझल्ट वेगळे लागले. किंवा संविधान बदलणार आहे, आपल्याला महाराष्ट्राचा हित बघता, देशाचा हित बघता मोदी पंतप्रधान होणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही त्यावेळेला बिनशर्त, पण त्यावेळेला बिनशर्त पाठिंबा दिला म्हणून कायमचा बिनशर्त पाठिंबा तर देऊ शकत नाही. आपल्याला असं वाटतं की लोकांना समजत नाही, लोक सोशल मीडियाचा मारा असेल किंवा ह्याचा असेल त्याच्या अनुषंगाने लोक इन्फ्लुएन्स होतात, पण नाही, लोक विचार करतात आणि विचार करूनच मतदान करतात. आता जे निवडणूक होईल, आता जे मतदान होईल ते तुमच्या कामावर होईल, तुमच्या परफॉर्मन्सवर होईल, तुमच्या उमेदवारावर होईल आणि तुम्ही काय लोकांना देणार आहात निवडून आल्यावर आणि ते खरोखर देणार आहात का हवेतल्या गप्पा आहे हे बघूनच लोक मतदान करतील असं मला वाटतं. उद्या आता इराण इस्रायल युद्ध चाललंय तर त्याच्यामध्येही संजय राऊतांचा हात असू शकतो, काय सांगता येत नाही. म्हणजे इराण हायर करू शकते संजय राऊतांना की जरा इस्रायलला दम द्यायला तुम्ही या, रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊ शकतात ते इस्रायलला दम द्यायला.
9 वाजता
महानगरपालिकेमध्ये आधीपासून एक 6 कॉन्ट्रॅक्टर आहेत, मग मी नावं घेऊन सांगतो तुम्हाला. ह्याच्या व्यतिरिक्त रस्त्याचं काम 7वा कॉन्ट्रॅक्टर नाही. L&T disqualify झाली महानगरपालिकेच्या टेंडरमध्ये, रस्त्याच्या टेंडरमध्ये. म्हणजे काय प्रकारचं सेटिंग हे शिवसेनेच्या काळात होतं म्हणजे विचार करा. L&T सारखी कंपनी डिस्क्वालिफाय होऊ शकते. ज्या वेळेला uddhav thackeray काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले त्यावेळेला पारेकरांचे डोळे उघडले.
मग ठोकायला सुरुवात झाली.
<laughs> 200 कोटीचं टेंडर होतं प्रभाकरजी. म्हणजे रिटेलपेक्षा महानगरपालिका जास्ती प्राइसनी वस्तू खरेदी करत होती. एक वही जर मला 40 रुपयाला मिळते, तीच वही महानगरपालिका 45 रुपयाला विकत घेत होती आणि क्वांटिटी होती 5 लाख. फक्त ब्रँडेड लोकांनाच बोलवलं जातं, म्हणजे कोणाचा तरी मुलगा किंवा काही किंवा एस्टॅब्लिश. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना एवढ्या मोठ्या कार्यक्रमात तुम्ही बोलवलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.